तर दोस्तानो, लय जबर पाऊस चालू झालाय बरं का.
ए, आनंद आनंद गाडी इकडे तिकडे तो इकडे पाऊस आला, पाऊस आला.
गडी कसा नाचायला लागला बघा हे. आर पाच आ
अरे आला रे आला, पाऊस आला.
आर पंधरा मिनिटं येईल उघडेल.
अरे पावसाशिवाय आहे काय? बाजरीला बरं झालं आता, बारक्या मोडायला लईच भारी झालं.
रापाडी आहे का पाऊस आहे कोणा ठाव
अरे काळे खंबानी खंबानी आभाळ आले.
बघा. आणू पावसात दिसते का? पोरांचं बघा अभ्यास चालू आहे बघा इकडं,
आणि आपल्या वरच्या नंबरात तर लय पाऊस आहे.
अभ्यास करते बघा.
मटकी तूर एक नंबर येणार.
तिकडे वरच्या नंबरात तर बेंदकळ्या साईडला बघा लय पाऊस आहे तिकडं.
गावात टिपूच नाही.
मटकी तुरी पिरली.
ए गावात काहीच नाही.
गावात एक टिपका बिन नाही. गाव या साईडला आहे बघा इकडं. तिकडे पाऊस कमी. आपली बाजरी कशी काय आली बाजरी बघा, दिसते का बघा ही. ह्याकडंच त्याकडं बाजरी आपली कशी दिसते. तुझं काय ग मध्येच बोलतीय? बापू बसलाय शेड मध्ये एकटाच बघा. बापू बापू शेड मध्ये बसलाय आपला निवांत तिकडे बघा. भिजली का आहे सर तिकडे माझ्या बरोबर वलीगार झाली वाटतं.
लागला.
अलग अलग वलीगार झाली बघा. पण काय एक मम्मीला देवी बंगालवाल्याला दिली का?
पोरगी काय म्हणते ऐका.
काय काय खाल्लं? चॉकलेट. कुठं आहे चॉकलेट? कोणी कोणी खाल्लं? होय, चार चार खाल्ले वे. आणि बघा कशी बोलायला प्रयत्न करते बघा. आज मस्त वातावरण झालंय बघा. हा
माझे पैसे कसे
तो हा पैसे गुमवाय नाही, तो पेन्सिल गुमवाय नाही. तो अभ्यास केला का? अ, काढलं का सगळं?
होय.
बरोबर जाऊ बर.
तिकडचे बघा का चाललेलं.
काल काढलेलं ही सहा सात आठ नऊ सहा सात आठ नऊ पाच पर्यंत येते. आता नऊ दहा दहा पर्यंत हिला काढा. एक दोन शिकवले गुडीला. इकडं लिहिलंय बघा ह्या साईडला, उलट दिसत असेल तुम्हाला. गुड्डी आमची पण अभ्या अभ्यास करते जरा आजारी पडली आज, जरा बरी झाली. रात्री मोनाला पिन सलाईन लावली, गुड्डीला पिन लावली दोघी. अजून अंकिता काय नाही. अंकिताला तिकडं शब्द काय करते अंकिता तू? हा कालचाच अभ्यास का आज सांगितलाय बघा.
फक्त एक वाचायला सांगितलं शिवानीचा.
होय, तुझं काय ग मध्येच?
काय बोलणारी नाही.
मी आता कुठे लिहू द्या?
ती पुसायचं आता तुला डबल लिहून देतो, दहा पर्यंत नॉनस्टॉप लिहायचं हो. हा गुड्डी आमची हुशार आहे बघा, सगळ्यात गुड्डी हुशार आहे. आता आणू कशी निघते काय माहित. आणू पिढू चालू झाला मग व्या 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 करते. आलंच बघा चितार, आलंच बघा, आलंच बघा चितार. बघा तिथं लागलं होतं बघा त्याला, कसलं झालं बघा, दिसलं का? तेव्हा लागलं लागलं दिसलं नव्हतं.
बाबू मातीची तिथलं काढून टाकलंय तिथं.
होय. हम्म उतरा चिखलात जाऊ नको कुठं सुद्धा. हो कुठं सुद्धा जाय ना चिखलात.
मग अ, तिथं खाल्लं.
चॉकलेट खाल्लं का तू? खाल्लं का?
बिस्किट आहे ती.
होय. तू केळ खाल्लं का?
होय, मोठं खाल्लं.
हा ही लावली नाही चैनाची. होय. कशाच पाऊस आहे निम्या गावात पाऊस आहे, निम्या गावात नाही. आजकालचा निसर्ग असा आहे, कधी बिन लागलाय पडायला. पहिलं कसं मोसम धरून पाऊस पडायचा, आता कधी बिन पडतोय.
अरे मटकी या वर्षी जोरात आहे बघ सगळ्यात.
आला का एक येते कडे का बसलाय?
अरे पाऊस येतोय का वर पोत नाही काय नाही.
होय
तिथं आहे.
या एखाद्या ठिकाणावर पडली आणू. काय लागा चक्कर लागत करते,
नाही. आम्हाला
काय करते का? पाठी पुसून आणली का तुला अभ्यास देतो येऊन? पुसून आणली फडक्यांना कशांतर. काय ग तुझं मधीच व्या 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 करत या. आज बघा दहा झाड्याला एकदा आलत तिकडून अकलू अकलूज वरनं, त्यांनी दहा झाडाला इंजेक्शन मारून गेली बघा. झाडाची वाढ होते आहे, कसली नागाळी पडत नाही, कुजवा लागत नाही, मुळीची वाढ चांगली होते. आंब्याला तीन नारळ आणि आंब्याचे एक पाच सात फणसा आहे दोन झाडाला असं दिले. काय ग बाय बोलूच दे ना मला. इंजेक्शन करून दिले ती फ्रीमध्ये दिली बरं त्यांनी. ती दोनशे रुपयाला एक, हा दोनशे रुपये घेतली एका झाडाला इंजेक्शनाला, पण आपल्याला त्यांनी फ्रीमध्येच दिले बघा. दादा आम्ही तुमचं लय मोठं फॅन आहे म्हणले, पूनमताईचं तुमचं फॅन लय मोठा आहे म्हणले, म्हणून इथं आलं तर घरी फोटोही काढून घेऊन गेले. फेसबुकला मी टाकलाय बघा व्हिडिओ. आणि काय नको म्हणलं पैसे तुमचं काय तर ते काय नको म्हणले, हाय असं आमच्यातर्फे तुम्ही झाडं लावलेत कळलेत म्हणले ना, आम्ही आवर्जून इकडे व्हिजिट होती आमची म्हणली, त्या आवर्जून तुमच्या घराकडं आलो. मग चहा पाणी हे केलं सगळं झालं बघा. एक रुपया बिचाऱ्याने घेतला नाही बघा. दहा झाडाला इंजेक्शन दिलं, ती दोनशे रुपये प्रमाणे झाडाला दिली, ती दोनशे बेन दहा वीस दोन हजार रुपयाचे इंजेक्शन मारून गेली बघा आपल्या झाडाला.
तर आम्ही झाडं लावलेली बघितली, त्यांनी व्हिडिओ अकलूजमध्ये बघितलं, त्यांनी म्हणले निलेश दादाने झाडं लावली ती तर आपण त्या झाडाची वाढ करायची म्हणजे करायची, त्यांच्या डोक्यात एकच. मग आता दहा झाडांनी इंजेक्शन करून गेली ती, आता अजून एक पंधरा दिवसानं वीस दिवसानं राहिलेली ती तेरा झाडं आहे ती, मी तेवीस झाडं टोटल लावली ती. उरलेल्या तेरा झाडाला नंतर येतो नंबर देऊन गेले ती, तेरा झाडाला नंतर मारतो म्हणली ती. आता पुढे विजिट आहे आमची, त्यांना औषध कमी पडतंय म्हणली होती इंजेक्शन. त्यामुळे बघू आता ही झाड आपण दिलंय आंब्याला, ही बघा ही जी लाईन आहे का ही, ह्या लाईनीला पूर्ण दिलं इंजेक्शन आज. बघू आता कितपत फरक पडतोय, काय झाडाची वाढ कशी होती आहे ही. ते म्हणले ते चांगल्या प्रकारे, आणि फळं पण लागते प्रत्येक झाडाला, वर्षाला इंजेक्शन मारत जावं म्हणले ते फळं लागते चांगले प्रत्येक फांदीला ना फांदीला. काय आणू काय अगं पोरीला अभ्यास सुद्धा तुम्ही करू देत नाही, काय मारती करतीये, कांगवा घेतोय तुम्हाला सांगतो आणि हाणतोय पोरीसनी जाऊन. तो का ती मधीच बोलतोय या चुरू चुरू चुरू. तुला मारायचं का? इकडे मारतो ये, कळतंय सगळं, मारतो म्हणलं का जातंय निघून. बघा तो आता गेलं बघा कोणीकडे जातंय बघा. का फिरतीये? आ हा.
A B C D.
तर दोस्तांनो तुमच्या गावाला आहे का पाऊस सांगा नक्की कमेंटमध्ये. आमच्या गावाला तर आज थोडं झालं वलं, बाजरीला भारी झालं बघा, बाजरीला असा आग बाया बोल आणू मला हिडिओत बोलूच दिला बघा, लयच बोलायला लागलं या. हा बोलतो, हा बोल, हाय फ्रेंड्स म्हणाव, हा म्हण, हा म्हण, नमस्कार म्हणा, हा नमस्कार कर, हा नमस्कार कर. तुझा तुझा हिडिओ चालू कर, हा हिडिओ चालू कर, हा हिडिओ चालू कर. तो का ते हिडिओ म्हणलं का कांगव्यात चालू करतो बघा, ते कांगवा धरतं. हा कर चालू, हिडिओ चालू कर, हा हिडिओ चालू कर, हा बोल बघा हे हिडिओ चालू करतो का, हिडिओ चालू केला बघा त्याला कांगव्याचा. हा पाऊस आलाय म्हणते बघा, ते सुद्धा म्हणते बघा पाऊस आलाय. या हे लहान बाळा आपण जशी मोठी करल तशी ती लहान पोरं करण्याचा प्रयत्न करतील बघा. तर मित्रांनो तुमचं काय चाललंय काय नाही सांगा कमेंटमध्ये. आणि आजचा पाऊस बारीक आहे आमच्या गावाकडं, तुमच्याकडं असला बारीक बारीक पाऊस आहे का? काय लागा बोलू दे गेला का मला लागा, बोलू का नको का बंद करू? तर तुमच्या गावाकडं पाऊस आहे का नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सर्वांना
Bye, Tata.
Ram Ram.